Good
Good
Good morning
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 sir.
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 Good morning to all of you dear students. काय पोरांनो, मग आज रक्षाबंधन साजरा करायचा ना आपल्याला?
हो सर, आम्ही साऱ्या जणींनी राख्या बी आणलेल्या आहेत पोरांले बांधाले.
सर, मग चालू करू काय राख्या बांधाचा कार्यक्रम?
हो मग करा चालू राख्या बांधायचा कार्यक्रम. काय रे राहुल्या चिलीम तोंड्या, तू काय स्वतःला हिरो समजून राहिला काय? हा, चष्मा लावून आला तू वर्गात?
सर, मायकीने डोळे आले आहेत, लय इन्फेक्शन आहे माझ्या डोळ्यात.
मग शाळेत काय आला रे तू रावल्या? हा, आता काय आमचे बी डोळे आणतं का तू?
सर, आपल्या वर्गातल्या पोरी एवढ्या उत्साहानं रक्षाबंधनचा कार्यक्रम करून राहिल्या, तर मग मी कायले बा अबसेंट राहू म्हणलं, म्हणून मी आलो बा. माझी तब्येत खराब असल्यावर मी आलो ना.
पूजे, या राहुल्याने तर मागच्या वर्षी वर्गातून चाट मारली होती, आपण राख्या घेऊन आलो होतो तेव्हा.
शितले, मला तर वाटून राहिलं हा राहुल्या काहीतरी करते आज. हा काही साधा सुद्धा नाही बाई, लय चालू आहे हा आणि त्याचे दोस्तही.
मला तर आता लय गॅरंटी झाली का हा नक्की काहीतरी करते, हा काही राखी बांधून नाही घेत आपल्याकडून, पाहिजे तो.
पाहूनच घेऊ काय करते तर हा राहुल्या. आज काही नाही करू शकन तो, सर बसले आहे ना समोर. आज त्याले राखी बांधूनच पाहू दोघी जणी.
सर, मग चालू करू काय राखी बांधाचा कार्यक्रम?
हो चालू करा मग रक्षाबंधनचा कार्यक्रम करा चालू.
सर, रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू करायचा पहिले मला एक बोलायचं आहे बा.
पाय शितले, चालू झाला आता या आगाऊ तुत्राच्याचं. आता पायच फक्त तू, आता कसा हा चालबाजपणा करते तर.
आता काय बोलायचं आहे रावल्या तुले?
आज आमच्या वर्गातल्या पोरी आम्हाला राख्या बांधणार आहेत, मग आम्ही त्याचे भाऊ होणार आहे ना सर?
हो बरोबर आहे.
मग आम्ही त्याचे भाऊ झालो तर आम्ही भावाच्या नात्यानं त्याला बोलू रागवू शकतो ना सर?
पण काय रे रावल्या, कायले तुम्ही त्याला रागवून बोलसान बे? हा
सर, आम्ही त्याचे भाऊ झालो आणि समजा या पोरी इकडे तिकडे कोणाबरोबर फिरताना दिसल्या, कुठे पिक्चरले हॉटेलात दिसल्या, तर आम्हाला त्याला हटकायचा अधिकार मिळायला पाहिजे की नाही?
हो बरोबर आहे तुझ्या आहे कसं त्या हटक्याला काही हरकत नाही बुवा, असं जर असेल तर.
सर, यायचं कोणाबरोबर जर लफडं चालू असेल तर याला दोन चार झापडा मारायचा बी आम्हाला अधिकार पाहिजे.
काही बी बोलून राहिला का बे रावल्या तू, लपडन बिपडं? हा
सर, तुम्हाला माहीत नाही काय आजकालची जनरेशन किती ॲडव्हान्स झाली, तर लय जणांचे लफडे चालू होतात ना हो या वयापासून, म्हणून म्हटलं बा म्या.
शितले, हा राहुल्या पक्का बदमाश आहे हो. पाय ना, अन्न कुठच्या कुठे नेऊन ठेवलं यानं हे तर. तू बोल ना काहीतरी, नाही तर राहुल्या अजून काही बाई बोलीन बरं.
सर, हा राहुल्या काही बी बोलून राहिला ना, याले म्हणा राखीचा कार्यक्रम आहे तर मुकाट्यानं राखी बांधून घे.
सर, मुकाट्यानं राखी बांधून घे म्हणजे काय? या पोरीला काय राखी फक्त धागा वाटला काय? राखी बांधणे म्हणजे एक नातं निर्माण करणे, विश्वास निर्माण करणे आहे ना सर? की नुसतं राखी बांधा लागते बा बांधा लागते म्हणून बांधून राहिला या पोरी.
पोरींनो, हा रावल्या बरोबर बोलून राहिला.
पहा सर, मी आता फक्त एवढंच म्हटलं होतं की या पोरीचं समजा काही चुकलं तर त्याला बा हटकायचा अधिकार आम्हाला पाहिजे, पण मला तर आता असं वाटून राहिलं या पोरीला आम्हाला भाऊ मानायची इच्छाच नाही, फक्त राखीच बांधायची आहे यायले.
तसं नाही रे राहुल्या, मानतील त्या भाऊ. काय पोरींनो, तुम्ही या पोरीला सख्या भावासारखे मानाल की नाही?
हा सर, आम्ही या पोराले सख्या भावासारखे मानू.
सर, आम्ही यायले सख्या भावासारखे मानू, पण या पोराईनं दर भाऊ बीजले राखीले या लागत जाईल आणि आम्हाला गिफ्ट द्या लागत जाईल यायले.
सर, मला काही या पोरींवर भरोसा नाही. या पोरीले जर खरंच आम्हाला सख्या भावासारखं म्हणायचे असतील आणि त्या तयार असतील तर त्याला म्हणा त्याच्या बापाच्या इस्टेटीत आम्हाला हिस्सा द्या लागेल.
काही बी बोलून राहिला का बे तू रावल्या? हा, मंगापासून निरा माया डोकसं खाऊन राहिलेले को हो. जा, ज्याला राख्या बांधायचा आहे त्यांना बांधा आणि ज्याला नाही बांधायचं आहे त्यांना गुपचूप बसा येते.